नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. लोकस्वतंत्र पत्रकार महासंघ व दमाणी नेत्र हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने निंबा येथे मोफत मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. लोकस्वतंत्र पत्रकार महासंघाच्या वतीने अकोला जिल्ह्यातील निंबा येथे मोफत मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन आज एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले होते. अकोला जिल्ह्यातील दमाणी नेत्र रुग्णालयाच्या सौजन्याने तथा हंगिंग गार्डन मुंबई यांच्या सहकार्याने हा संयुक्त उपक्रम राबवण्यात आला. विविध गावातील रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. यामध्ये पुरुष मंडळी व महिला मंडळींनी आपल्या नेत्राची तपासणी करून घेतली. या प्रसंगी दमाणीचे नेत्रतज्ज्ञ डॉक्टर मनीष हर्षे व नेत्रतज्ज्ञ डॉक्टर दत्ता पवार यांनी रुग्णांची तपासणी केली. या शिबिराला बाळापूरचे आमदार नितीन बापू देशमुख हे उद्घाटक होते, तर अध्यक्ष म्हणून उपविभागीय अधिकारी अनिरुद्ध बक्षी यांची उपस्थिती होती. अकोल्यातील निर्माण ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष गणेशराव देशमुख व दमाणी नेत्र रुग्णालयाचे मुख्य व्यवस्थापक सभापती शुक्ल हे या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी होते. यावेळी लोकस्वतंत्र पत्रकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संजय एम देशमुख, पुरळचे पोलीस उपनिरीक्षक गोपाल ढोले, जिल्हा परिषद सदस्या मीना बावणे, पंचायत समिती सदस्या सौ अर्चनाताई देशमुख, सरपंच ज्योतिताई सोनोने, पोलीस पाटील प्रमोदराव देशमुख यांच्यासह अनेक मान्यवरांची या प्रसंगी उपस्थिती होती.
आज लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ या समाजाभिमुख राष्ट्रीय संघटनेकडून मारुती संस्था निंबा येथे मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन केलेलं आहे. दमानी ग्रुप आणि Rotary Club of Bombay Hanging Garden यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील जे पेशंट आहेत, जे खाजगीमध्ये जाऊन दहा पंधरा पंधरा वीस हजार रुपये ऑपरेशनसाठी खर्च करू शकत नाहीत, अशा लोकांच्या मदतीसाठी आणि त्यांच्या मोतीबिंदूच्या शस्त्रक्रियेसाठी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाकडून नेहमी हे उपक्रम राबवले जातात. निंबा गावातील लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचं हे तिसरं मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आहे. आतापर्यंत सहा मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर दोन हजार एकोणीस पासून पत्रकार महासंघाने पूर्ण केलेले आहेत. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ ही समाजाभिमुख राष्ट्रीय संघटना पत्रकार कल्याण आणि हितासाठी संघर्ष करतानाच आपण समाजाचं आपल्याला काहीतरी देणं लागते, आपण समाजाचे एक घटक घटक आहोत आणि त्या सामाजिक ऋणातून मुक्त होण्याच्या दृष्टीने समाजाचे प्रश्नसुद्धा उचलत असते. त्याचबरोबर समाजाच्या प्रश्नाबरोबर समाजामध्ये जे आरोग्य सुविधा आहेत, रोगनिदान शिबिरं आहेत, मार्गदर्शन शिबिरं आहेत, अशा कार्यक्रमांचं आयोजन नेहमी असते. यापूर्वीचा मागच्या वर्षीचा कॅम्प डिसेंबर महिन्यामध्ये काटेपूर्णा येथे झाला होता.
पहिला सर्वात पहिला कॅम्प राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आश्रमात झाला, सुरुवात शुभारंभ. त्याच्यानंतर न्यू तापडिया नगरामध्ये झाला, त्याच्यानंतर निंब्याचे तीन कॅम्प झाले आणि मागच्या वर्षीचा काटेपूर्णाचा कॅम्प. असं दृष्टीदानाचं हे कार्य अव्याहतपणे लोकस्वातंत्र्यकडून सुरू आहे. हा उपक्रम नेहमी राबवला जातो. माझे समस्त पदाधिकारी आणि लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे सर्व सभासद यामध्ये हिरिरीने सहभागी होतात आणि हे कार्यक्रम यशस्वी करतात आणि समाजाचंही फार चांगली मदत, चांगलं सहकार्य प्रत्येक ठिकाणी याला लाभत आहे. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे असे सामाजिक उपक्रम हे नेहमीच चालू राहणार आहेत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.